चला, हा बघा मग. हा अक्षयला आता 6 वाजता सोडायला चाललोय. मी निघालोय. हा बघा, बाहेर येऊन थांबलाय इथे बॅग वगैरे घेऊन. आता चाललोय त्याला विसापूरला सोडायला. त्याला काय झाला माहिती, हा नुसता ओरडतोय. काय आला, काय आला, काय पाहिजे तुला, काय पाहिजे? जातोय म्हणून हा, अक्षय चाललंय म्हणून. हा, चल बाय बाय. हा थांबलाय आता खालती येऊन. आता मला त्याची 6ची बस आहे, ती मला दुसऱ्या गावात बाजू गावात विसापूरला जाऊन सोडावं लागेल. तर तिथे आता मी चाललोय बाईक घेऊन. 6ची बस आहे, मला वाटतं 15-20 मिनटं बाकी आहेत, जायला 10-15 मिनटं लागतील. चल येतोयस? ए प्रणव, याला आलो सोडून. चला आमचा प्रवास सुरू झाला आहे. मला वाटतं 10 मिनटं लागतील विसापूरला जायला. आणि यायला येतो जरा सोडून. आणि माझी रात्री 9ची बस आहे, मी 9 वाजता सोडून. ओय
आहे.
हॅलो, रात्री 9ची बस आहे, तेच येतो सोडून.
ए भाऊ चाल.
चल टाटा.
टाटा.
आता बाईक घेऊन चाललो याला सोडायला. बिचारा भाऊक झाला होता, रडायला येत होता,
पाणी
डोळ्यात पाणी येते, गुपचूप गुपचूप रडत होता. त्याला बोललो येतो सोडून. बाकी 8-10 दिवस झाले गावीच होता, 8 दिवस झाले याला गणपतीला येऊन. ही बघ, ही बॅग पण, ही एक बॅग आहे आणि एक त्याला काकीची बॅग आहे, बाकी काय नाही. बाकी सगळं जास्त काय सामान घेऊन नव्हता आला, तर थोडं सामान घेऊन आला होता. पण जायला त्याच्या जीवावरती आलाय. आणि मी पण रात्री चाललोय, माझ्या पण जीवावरती आलाय, पण इलाज नाही, जावं लागेल. तर आम्ही आता आलोय विसापूरला लाटून. हा बघा इथे बॅग वगैरे घेऊन निघालाय. आणि आता मी बसची इथं वाट बघतोय. मला वाटतं बस खेड बस येईल आता इथून. हा खेड रेल्वे स्टेशनला जाईल इथून. मला वाटतं अर्धा पाऊण तास तरी लागेल खेड रेल्वे स्टेशनला जायला. आणि बघूया आता, बस तर 6ची आहे, पण आता मी 10 मिनटं अगोदरच पोचलोय. लवकर येईल की नाही बस माहिती नाही, उशीर व्हायला नको.
याचा खेडवरून ट्रेन पकडायची, खेडवरून, कारण की त्याला ट्रॅव्हल करायचं आहे बँगलोरसाठी आणि त्याला 3 ट्रेन चेंज करायचे आहेत. तो आता खेडवरून मडगावला जाईल, गोव्याला. गोव्यावरून त्याची दुसरी ट्रेन आहे हुबळीला जायला आणि हुबळीवरून बँगलोरसाठी अजून एक तिसरी ट्रेन आहे. असं ते ट्रॅव्हल करणार आहे. मला वाटतं उद्या संडेला तो पोहोचेल घरी त्याच्या. परत तिथे बँगलोरला पोहोचल्यानंतर पण तो त्याला अजून 1-2 मेट्रो चेंज करून त्याला घरी जावं लागेल. म्हणून तो एक दिवस लवकरच निघालाय, नाहीतर तो पण निघाला असता. सगळा घेतला काय?
हो, घेतलं सगळं. सगळं घेतलंय.
बॅग हे सगळे ब्रश वगैरे घेतला?
ब्रश घेतला, कपडे, चार्जर.
अच्छा हां, मी इथे आता उभे, हा लाटवण फाटा आहे. लाटवण फाट्यावरून बस येणार आहे इकडून, मंडणगड खेड बस. शेवटची बस आहे. ही शेवटची बस चुकायला नको म्हणून लवकर आलो होतो. चुकली तर परत जायला यायला काय भेटणार नाही खेडला जायला. त्याला खेड रेल्वे स्टेशनवरून जाईल, तिथून त्याला ट्रेन आहे जायला.
कधी येईल?
मी पण चालले आज रात्री. माझं 9ची बस आहे, त्याला आता सोडेन आणि माझी 9ची बस आहे. मला पण जायचं मुंबईला, पण मला उद्या पण सुट्टी आहे, पण एक दिवस बोललो जाऊन आराम करतो म्हणून चाललो आहे आज रात्री. उद्या थोडं आराम करेन आणि मग मंडेला ऑफिसला जाईन. त्यासाठी मी आज रात्री चाललो आहे. याची बस माहिती नाही आता किती वाजता येते. लवकर टायमामध्ये आली तर ठीक आहे. मला पण जायचं आहे घरी, थोडी बॅग पॅक करायची आहे. बॅग पॅक वगैरे काहीच केली नाही. आता कधी येशील?
आता डायरेक्ट दिवाळीमध्ये.
दिवाळी सुट्टी आहे?
हा मग दिवाळी कशी होते.
दिवाळी सुट्टी, मला पण सुट्टी आहे. त्याच्या अगोदर मी पण गावाला येऊन जाईन दसऱ्याला बहुतेक.
दसऱ्याला बघेन, त्यावेळी पण सुट्टी आहे ना.
दसऱ्याला एखादी मध्ये येतो आता. एवढं तुला थोडी एवढं लांब यायचं आहे तर लगेच 2 दिवसासाठी येशील.
ऑक्टोबरमध्ये त्यावेळी 4-5 दिवस आहे.
डायरेक्ट दिवाळीमध्येच आहे.
हा, दिवाळीमध्ये येईल.
मी दसऱ्याला होईल राऊंड माझा, बघू. ये अजून एक ये. काय बे तुला? आपण एक आहे, आपण एक आहे. काय बे तुला? ए टमी ये. पाहिजे खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे तुला? ए खाऊ पाहिजे? चल काय नाही. हा जो समोर दिसतोय हा दापोली रोड आहे, ज्या दापोली रोड होतो. आणि हा इकडे जो आतमध्ये रोड येतो दापोलीतून, आम्ही जिथे उभा आहे हा लाटवण फाटा आहे.
हा जिथे उभा आहे लाटवण फाटा आहे आणि इथून दापोलीतून जो हा रोड येतो इकडे, इकडे आहे तो मंडणगडला जातो आणि हा रोड महाडला जातो, महाड आणि पुणे साईडला. तुम्ही बघू शकता, हे बघा इथून दापोली महाड किती किलोमीटर आहे ते. इथून हा रोड महाडला जातो, महाड पुणे साईड. किती येईल ना आज? हा येईल ना? पर्सनल आहे बघ विचारून. पर्सनल आहे, पर्सनल आहे.
ते ST
ती कुठली ST आहे बघ, कुठली आहे ती, कोणती तरी आली ST. तीच आहे काय बघ पहिली.
अगदी ते एवढे नाही.
मला वाटतं दापोली वगैरे असेल. अरे नाही, कुठली आहे ही?
कोणते आहे? काय येड झालं?
लंबोदर. विचार कुठली आहे ती, कोणती आहे? अरे खेड आले आहे. हा चल, मग ती दुसरी होती वाटतं. चालेल ठीक आहे, चल चल, फोन कर. हा हा ठीक आहे ठीक आहे, चल. गेला. किती वाजता मला वाटतं एक तास थांबलो आम्ही, एक पाऊण तास लेट आली ST. झाला चाललाय, मी पण चाललोय आता. तर मी आता सोडली त्याला आणि निघालो होतो. तुम्हाला बोललो तर ती भाजी वगैरे घेतली आणि थोडी आईला भाजी पण घ्यायची होती, मला सांगितलं तुम्हाला. ते भाजी वगैरे घेतली आता आणि आता निघालोय घरी. ऑलमोस्ट मला वाटतं 7 वाजले, काळोख व्हायला आला आता. आणि मी पण लवकर चाललोय कारण की मला बॅग भरायची आहे, कारण की मला पण 9 वाजता बस आहे माझी आणि 9 वाजता मी निघणार आहे. त्यामुळे मी आता लवकर चाललोय आणि जाऊन मला बॅग वगैरे भरतो, बॅग भरेन आणि 9 वाजता निघेन. तर मी हा ब्लॉग संपवतोय, पण त्याच्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, विसरू नका, नक्की करा. तर हा ब्लॉग संपवतोय इथे. चला बाय बाय.